रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जालन्यातील प्रसिद्ध उद्योगपती नरेंद्र मित्तल यांच्या पुतण्यावर हल्ला, घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. जालन्यात प्रसिद्ध उद्योगपती नरेंद्र मित्तल यांच्या पुतण्यावर 7 ते 8 जणांनी हल्ला केलाय. दिवाळी पाडव्याच्या रात्री ही घटना घडली असून ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. यश मित्तल असं त्या पुतण्याचं नाव आहे. ते आपल्या गुजरात पासिंग असलेल्या गाडीमधून बायकोस घरी घेऊन येत होते. मात्र यावेळी 7 ते 8 जणांनी दुचाकीवर येत त्यांचा पाठलाग केला आणि यश मित्तल यांना मारहाण करत जखमी केलं. यावेळी गुंडांनी तिथून पळ काढला. दरम्यान या हल्ल्यात यश मित्तल हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर संभाजीनगर येथे खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.